नमस्कार, पुन्हा एकदा LOKSANDESH NEWS मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त वीरमाता वीरपत्नी यांच्यासोबत काही बातचीत करत असताना आज आम्ही मिरज येथे आलेलो आहोत. शहीद जवान लेट नाईक रामचंद्र माने यांच्या वीरपत्नी सुनीता रामचंद्र माने. ताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे LOKSANDESH NEWS मध्ये आणि तुम्हाला यशस्विता बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा पुरस्कार जाहीर झाला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन. LOKSANDESH NEWS मध्ये आम्हाला तुमच्याकडून महिला दिनानिमित्त आम्हाला जाणून घ्यायचं आहे की आमच्या इतर महिलांच्यासाठी एक प्रेरणादायी कथा किंवा स्टोरी, एक इन्स्पिरेशनल स्टोरी म्हणून आम्ही तुमच्याकडे आज इथे आलेलो आहोत. सुनीताताई, आपण नेमक्या कुठच्या?
अ, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये रामपूरवाडी आमचं छोटंसं गाव आहे.
बर,
तिथं ते म्हणजे लग्न करून मी तिथं गेले.
म्हणजे रामपूर हे तुमचं गाव आहे.
अ, गाव आहे मूळचं आमचं. हा, मिस्टरांचं ते गाव आहे.
बर, मूळचं. अच्छा,
मुलांच्या शिक्षणासाठी मी मिरजमध्ये इथं राहते.
मिरजेमध्ये तुम्ही आलात.
हां, दोन हजार सहाला.
लग्न कोणत्या साली झालं? दोन हजार सहा साली लग्न झालं.
हो.
त्यावेळेला तुमचं वय काय होतं?
माझं त्यावेळी सतरा वर्ष होतं.
सतरा वर्ष होतं.
हां, म्हणजे मी शिक्षण त्यांचं पंचवीस होतं.
आणि साहेबांचं किती होतं मग त्यावेळेला? पंचवीस होतं. ओके. मग हा आपला म्हणजे लग्न झाल्यानंतरचा सहवास साहेबांच्या सोबतचा किती वर्षाचा होता?
मी एक दोन हजार म्हणजे सहामध्ये लग्न झालं तर दोन हजार पाच मी गावी राहिले. त्याच्यानंतर त्यांची मध्य प्रदेशला पोस्टिंग झाली. तिथे एक वर्ष सोबत ते घेऊन गेले.
बर, सोबत होता. अच्छा,
हां, तिथे एक वर्ष होते आणि संसार तर तसं म्हटलं तर अकरा वर्षाचाच होता आमचा.
अकरा वर्षाचा संसार होता.
हो.
मुलं किती आहेत तुम्हाला?
दोन मुलं आहेत. एक मोठा दोन हजार आठचा आहे, आता अकरावीमध्ये शिकत आहे आणि छोटा आठवीमध्ये शिकतोय आता.
बर बर. तुमचं शिक्षण किती?
दहावी झाले.
मग त्याच्यानंतर पुढे शिक्षण कंटिन्यू केलेलं नाही आहे किंवा तुम्ही जॉब वगैरे करता किंवा छोटासा व्यवसाय वगैरे सुरू केला असं काही?
नाही, तसं काही नाही केलं मी.
मग त्यानंतर म्हणजे आणि साहेबांना वीरगती कोणत्या साली?
अं, ते तीस जानेवारी दोन हजार सतरामध्ये.
दोन हजार सतरामध्ये.
हा,
सॉरी, कदाचित मी हा प्रश्न विचारलेला असेल, पण म्हणजे काय घडलं होतं त्यावेळेला?
ते मच्छल सेक्टरला त्यांची ते सव्वीस मराठ्याचे होते इन्फेंट्रीमध्ये, पण त्यांची पोस्टिंग फिफ्टी सिक्स आर आरमध्ये आर आर श्रीनगरला झाली होती.
हम्म.
तिथं ते मच्छलमध्ये ड्युटी करत होते, ऑन ड्युटी. मग तिथं जानेवारीमध्ये खूप बर्फ पडतो भरपूर, म्हणजे तिथं ड्युटी करत होते ते पाच जण असे पोस्टावरती ड्युटी करत असताना तिथं त्यांचं ते बर्फाचं स्लायडिंग झालं, त्याच्याखाली ते दबले गेले तिथं.
हम्म. बर.
त्याच्यामध्येच त्यांना मग पंधरा सोळा बर्फ पंधरा सोळा फूट बर्फ पडला. त्याच्यानंतर त्यांना ते बाहेर वातावरण ठीक नव्हतं तिथं, त्यामुळे त्यांना लवकर असं हॉस्पिटल म्हणजे पोहोचता आले नाही.
हम्म.
एक दिवस त्यांना दोन मला दोन हजार म्हणजे सतराला सत्तावीस जानेवारी दिवशी ते सापडले तिथं.
बर.
पण त्यांना ते काढण्यात यशस्वी झाले, पण क्लायमेट चेंज असल्यामुळे तिथं हेलिकॉप्टर पोहोचलंच नाही तिथं, त्याच्यामुळे त्यांना हॉस्पिटलमध्ये पोहोचता आलं.
म्हणजे किती दिवस ते तिथेच अडकून राहिले होते?
दोन दिवस होते.
दोन दिवस.
हां, मग तीस जानेवारीला त्यांना श्रीनगरमध्ये आणलं हॉस्पिटलमध्ये, वातावरण थोडंसं क्लिअर झालं.
आणि
नंतर तीस जानेवारीला घेऊन आले ते.
मग ट्रीटमेंटला रेस्पॉन्ड करत होते त्या?
हां, ते म्हणतात थोडंसं दुगदुगी होते तिथं त्यांच्यामध्ये, त्यामुळे ते तीस जानेवारीला घेऊन आले.
अच्छा. हं.
पण अकरा नंतर अकरा जेव्हा अकरा वाजता पोहोचले तिथं की त्यावेळी त्यांना म्हणजे मसनी वगैरे लावल्या आणि तिथून ते म्हणले की तिथून रिस्पॉन्स द्यायचा कमी केला त्यांनी, म्हणजे रक्त त्यांचं ते पूर्ण हे झालं होतं ना दोन दिवस, हम्म, त्याच्यामुळं दोन दिवस त्यांना भेटलंच नाही ना हॉस्पिटल, त्यामुळं थोडंसं.
हं. कमी केलं. गोठलं गेलं थोडक्यात. आ, पण ही बातमी तुम्हाला कशी कळाली? म्हणजे कोण वडीलधाऱ्यांना आधी कळाली, मग तुम्हाला कळाली?
हम्म. मी साताऱ्यामध्ये होते तिथं.
बर.
मग साताऱ्यामध्ये आमचे जे घरमालक मी जिथं राहायचे, मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी साताऱ्यामध्ये सैनिक स्कूलमध्ये ऍडमिशन घ्यायचं मोठ्या मुलाला पाचवीमध्ये, आणि आपण म्हणजे त्याला ऍडमिशन घेऊन मग गावी यायचं त्यांचं रिटायरमेंट झाल्यानंतर, असं त्यांचं स्वप्न होतं, म्हणून आम्ही तिथं सातारमध्ये राहत होतो.
बर. हं.
मग असं तिथून फोन आला मला की सत्तावीस तारखेला जेव्हा त्यांच्या बर्फ स्लायडिंग झाला, जेव्हा ते सापडले त्या दिवशी म्हणले की मॅडम असं असं माने सरांच्या थोडंसं पायाला बर्फ लागलाय, त्याच्यामुळे ते तुम्हाला फोन नाहीत करणार, तुम्ही फक्त काळजी नका करू, ते व्यवस्थित आहे सगळे. मग ठीक आहे म्हणलं, तरी पण थोडंसं दुगदुगी असतेच.
असतेच.
मग दोन दिवस आम्ही असं फोनची वाट बघतच होतो, पण सत्तावीस अठ्ठावीस असं म्हणजे फोन काही नाही चालू. पण तीस तारखेला जेव्हा म्हणजे दुपारनंतर समजलं की जेव्हा तिथं दवाखान्यामध्ये रिस्पॉन्स बॉडी नाही दिली, तेव्हा त्यांनी म्हणजे बाहेर सांगायला सुरुवात केली की बाबा नाही आहे आज, म्हणजे आता नाही आहे. म्हणून आमचे मोठे दीर सुट्टीवर होते, आमचे तिघे म्हणजे दोघेही दीर आहेत अजून, ते पण फौजीमध्येच होते.
अच्छा.
नेमकेच मोठे रिटायर झाले होते आणि छोटे ऑन ड्युटीवरनं सुट्टीवर होते एक महिन्यासाठी. मग त्यांना न्यूज म्हणजे सांगितलं त्यांनी की असं असं बर्फ झालेला आहे आणि आम्ही असं वाचवू नाही शकलो त्यांना, आणि तुम्ही जे काय असेल ते कारवाई करा म्हणून. मग त्यांनी आमच्या घरमालकांना फोन केला की असं असं झालंय, तुम्ही तेवढं घेऊन या घरी. मग माहीत नव्हतं मला, मी विचारत होते ना की का अचानक का गावी जायचं, तर ते म्हणले नाही नाही, आणि आपण दिल्लीला त्यांना बघायला जाणार आहे, आपलं श्रीनगरमध्ये बोलवलंय आणि त्यांची प्रकृती ठीक आहे, म्हणून आम्ही म्हणजे त्या हेतूनच जायचं होतं आम्हाला तिकडे भेटायला, म्हणून या आशेनं आम्ही तिथून निघालो तीस तारखेला.
हं. हं. भेटा.
पण जेव्हा घरी आलो तीस तारखेनंतर संध्याकाळी सगळे आम्ही दहा वाजता पोहोचलो तिथे सातारमधून घरी रामपूरवाडीला. मग रात्रीचं वातावरण एकदम असं शांत होतं, पण असं वाटत होतं की म्हणजे असं माहीतच नव्हतं की झालंय असं, पण वाटलं की ठीक आहे म्हणजे भेटायला जायचंय आपण आता उद्या, ह्या आशेमध्ये होते. पण जेव्हा सकाळी न्यूजला भेट बघितलं ना त्यांनी, भाऊ वगैरे शांत होते त्यांचे, ते पण नाही बोलले की मग सासूबाई म्हणला ठीक आहे आपण जायचं आता उद्या. मग दीर वगैरे संध्याकाळी आपले जेवण करून आम्ही ते तर काय जेवले नाहीत, पण आम्हाला म्हणले की जेव्हा आपण जायचंय सकाळी लवकर आणि झोपा. मग लहान लहान मुलं होते, मोठा चौथीला होता तेव्हा, छोटा फर्स्ट मध्ये होता. मग जायचं म्हणून आम्ही म्हणजे गडबडीत होतो, सकाळी संध्याकाळी झोपून सकाळी लवकर जायचं. पण जेव्हा न्यूजमध्ये भेट बघितलं त्यांना, त्यांचे पण वडील एक्सपायर झाले होते लहानपणीच. मग त्या मोठ्या भावानी त्यांचा सांभाळ केला होता दोन्ही भावांचं. मग नंतर ना त्यांनी जेव्हा फोटोमध्ये त्यांचा फोटो बघितला की तेव्हा खूप मोठ्यानं ओरडले की त्यांना लाडाने त्यांचे नंदकुमार म्हणायचे की नंदकुमार आपल्याला सोडून गेलं ह्या दुनियेतून.
अच्छा.
मग तेव्हा माहीत झालं की मला हे असं झालंय. तिथून एक जानेवारीमध्ये म्हणजे मला समजलं तेव्हा, एक फेब्रुवारीमध्ये तेव्हा माहीत झालं की हे असं काहीतरी जे झालंय गट.
बर.
तोपर्यंत मला काहीच माहीत नव्हतं.
अ, सुनीताताई, अ, तुमच्या माहेरी असं कोणी अ, फौजमध्ये आहेत?
नाही नाही, कोणीच नव्हतं, फक्त गरीब घराण्यात होतं.
मग तुम्ही तयार कसं झालात लग्नासाठी?
पण एक म्हणजे काय माहीत नव्हतं फौज म्हणजे काय असते ते.
गरीब घराण्यात. हां, बरोबर.
हा, पण आई वडिलांची एक इच्छा होती की आम्ही गरीब होतो, माहेरीमध्ये आमचे सगळं म्हणजे शेती करतात, गरीब आहेत आणि आमच्या पाहुण्यामध्ये पण कोणी नाही, त्याच्यामुळे एक फौजी सरकारी नोकरीवाला असं आई वडिलांनी खूप म्हणजे असं मोठ्या थाटामाटात मधलं लग्न करून दिलं. गरीब आहेत का असे ना, पण एक सरकारी नोकरी आणि फौजमध्ये आहे.
हं.
मला पण खूप म्हणजे असं वाटायचं की फौजमध्ये काय असते ते माहित नाही. आमच्या पाहुण्यामध्ये कोणीच नाही. एक मिस्टर माझे पहिल्यांदा म्हणजे एक फौज लाईफ काय असते ते तेव्हा मी बघितलं.
तेव्हा बघितलं. पण असं म्हणतात की फौजी लाईफ किंवा आर्मीमध्ये असताना, सैन्यामध्ये असताना आयुष्याची काही गॅरंटी नसते. ह्या सगळ्या गोष्टींची मानसिकता तयार असावी लागते तेव्हा कुठे लग्नासाठी तयार होतात मुली, आत्ताच्या तरी.
हो हो, आता होतं, मला पण माहित नव्हतं.
हां, तुमची परिस्थिती तशी तशी नव्हती म्हणून घरच्यांनी गव्हर्नमेंट जॉब आहे म्हणून तुम्हाला दिला.
हा, तेव्हा माहित नव्हतं, दिलं आणि गव्हर्नमेंट हा जॉब होती म्हणून तेव्हा दिलं. तेव्हा दिल्यानंतर मग तेच असं म्हणजे असते, म्हणजे खूप प्रेमळ असतात मात्र, म्हणजे असं आपण आता हे कशातच म्हणजे स्वतःच्या आई वडिलांपेक्षा पण एवढं जास्त प्रेम देतात की ते कधीच नाही अनुभवू शकत.
बरोबर. सुनीताताई, अ, तुमच्या दुःखात आम्ही सुद्धा सहभागी आहोत. पण अ, हा जो तुमचा प्रवास अ, साहेबांच्या नंतर तो तुमचा तुम्ही कसा अ, पुढे चालू ठेवला? म्हणजे पेन्शन वगैरे तर असणार आहे, मुलांचं शिक्षण त्यासाठी, शिवाय साहेबांचं एक अधुरं स्वप्न किंवा असं काही होतं का पूर्ण राहिलेलं स्वप्न जे तुम्हाला आता इच्छा आहे पूर्ण करायची?
हो, तेच आता फक्त तेवढी खूप इच्छा होती त्यांची की मुलांना खूप चांगलं शिक्षण द्यायचं.
बरं.
ते शेवटपर्यंत तेच सांगायचे की बाकी काही नाही झालं तर, म्हणजे ते सांगताना सांगूनच जायचे. ऑनली जस्ट म्हणजे दिपावळीच्या सुट्टी, लास्ट सुट्टी आलेली ते, तेव्हा दिपावळीला सांगून गेले की मी असंच न्यूजमध्ये वगैरे बघितलं की मला खूप म्हणजे हे घाबरायला व्हायचं ना, तेव्हाच म्हणले न्यूज वगैरे काही बघायचं नसतं, ते असतं एका ठिकाणचं आणि तुम्ही घाबरता बायका नुसतं असं न्यूज वगैरे काय बघायचं नाही असं त्यांनी ताकीद म्हणजे सांगून गेले होते.
हं. हं.
तरी पण असं म्हणजे भीती वा तिकडं आहे त्यांचा फोन हे ते, तिकडं क्लायमेट ठीक नव्हतं त्यामुळे फोन वगैरे तर येतच नव्हता.
नसतं.
पण तेवढंच सांगायचे फक्त मुलांना आपल्याला म्हणजे कधीही आमचं झालं तरी मुलांना खूप चांगलं शिकवायचं फक्त.
बर. मग प्रॉपर्टी वगैरे सगळी व्यवस्थित त्यांनी करून ठेवलेली आहे की आपल्या मुलांना पुढे काही अडचण येऊ नये?
हो, म्हणजे शेती वगैरे आहे घरी. नाही, घरी शेती वगैरे आहे आमची.
शेती वगैरे. बर.
आता सध्या ते मोठे जे रिटायर झाले तेच शेती करतात गावी. आम्ही शिक्षण.
हा, म्हणजे तुमची जॉईंट फॅमिली आहे.
हो हो, जॉईंट फॅमिली.
बर. त्यामुळे त्यांचा तुम्हाला सपोर्ट आहे तसा.
हो आहे, सपोर्ट असतो, ते लक्ष देतात ते.
हम्म. चला, निदान या गोष्टीची तरी पुष्टी आहे की निदान आपल्याला वीरपत्नी आहोत आपण, आपल्याला सासरी तरी निदान चांगली आपल्याला अ, म्हणजे किंमत दिली जाते, सहकार्य मिळतं, ते एक चांगलं आहे.
हो. हम्म आहे. हो भेट.
अ, सुनीताताई, आणखी काय तुम्ही आमच्या प्रेक्षकांना म्हणजे महिला प्रेक्षक जे आहेत त्यांना तुम्ही संदेश काय देऊ इच्छिता जागतिक महिला दिनानिमित्त? तुम्ही एक सगळ्यांच्यासाठी एक इन्स्पिरेशन आहात, त्यामुळे तुमच्या तुमची जी कथा आहे, व्यथा म्हणणार नाही मी, कथा म्हणेन, तर त्या कथेतून सुद्धा त्यांना इन्स्पिरेशन नक्कीच मिळणार आहे.
हो.
नाहीतर नेहमी कसं हयात असलेल्या पुरुषांना, पतिदेवांना सुद्धा अं, त्यांचं त्यांच्यावरती अवलंबून असतात पूर्णपणे बायका, स्त्रिया.
हो हो हो
कर्ता पुरुष गेल्यानंतर किती अडचणींना सामोरे जावं लागतं हे मात्र वीर पत्नींचं आयुष्य जगल्यानंतर कळतं.
हो.
त्यामुळे तुमच्याकडून एक छानसा संदेश आम्हाला हवा आहे.
नाही, मी एवढंच सांगेन की खरंच अवघड असतं की पती गेल्यानंतर जगणं हे, पण काय मनुष्य हे कधीतरी जन्माला आले, कधीतरी मरण हे पावतच. पण एक त्याचा अभिमानही आहे की तो देशासाठी ते कामी आले, त्यांची एक वीरपत्नी आहे म्हणून ह्या- ह्याच्या समाजामध्ये मला वा- ह्याला भेटतं.
हम्म.
आणि एवढंच सांगेन की आपलं आयुष्य आहे, आपण जगत राहायचं. ते तर घर सुना असतंच, एक करता करता पुरुष गेल्यानंतर जे काय असतं ते तर माहीत असतंच सर्वांना, पण तरी पण एक ठामपणे आपलं एक वीरपत्नी आहे याचं किंवा एक स्त्री म्हणून त्या जगामध्ये वावरत असताना खूप मग स्ट्रगल करावा तर लागतोच, पण अं,
एक अशी अडचण कुठली तुम्हाला निर्माण झाली की समाजाने तुम्हाला थोडंसं वीरपत्नी असून सुद्धा तुम्हाला एक चार जगत, आता ते एक साधारण एक मी प्रश्न विचारते, हळदी कुंकवाचा एक विषय, स- संक्रांतीचा हळदी कुंकू असतं, तर मग त्यावेळेला तुम्हाला हळदी कुंकवाला बोलवलं जात नाही, तर समाजाने ही रूढी प्रड-, परंपरा जी आहे ती कुठेतरी मोडकळीत आणली पाहिजे.
हो. नाही. हो. हो, बनाय हा आणली पाहिजे हो, कारण
हा, मग असं काही झालंय का उपक्रम, किंवा तुम्हाला इच्छा झाल्या का, झाली का की आपण अशा वीरमातांना बोलवून किंवा वीरपत्नींना बोलवून आपण स्वतः हळदी कुंकू आपण करावं?
हो, असं नाही असतंच. आता संस्थेमधून असं म्हणतात की वीरपत्नी झाले तर ते अमर असतात, की आम्हाला बोलवून आम्हाला सम- समाजामध्ये मान द्यावा, कारण आयुष्य हे एकदाच असतं. म्हणजे गेले पती नंतर म्हणतात आयुष्य तर आमचं संपत नाही ना, आम्ही आयुष्य खूप म्हणजे आतापासूनच एक विधवा म्हणून जगणं खूप अवघड असतं.
खूप कठीण आहे समाजामध्ये, तसं तर बघायला गेलं तर फार कठीण आहे ते.
हो. हा, समज म्हणजे बाकीच्यांना जेव्हा बघतो तेव्हा खूप म्हणजे दुःख होतं की एवढ्या वयामध्ये आपण एक विधवा म्हणून फि- फिरतो तेव्हा ना, की ते दुःख तरी
मग या समाजामध्ये विधवा महिलांना इतकं, अ, काय म्हणतात सन्मान मिळत नाही, पण एक वीर पत्नी म्हणून मात्र तुमचा आदर जो आहे तो लोकसंदेश आणि इतर सर्वच महिलांना आहे.
हो, खूप आदर केला जातो. हो.
त्यामुळे लोकसंदेश सोबत तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात त्याबद्दल लोकसंदेश तर्फे तुम्हाला जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आहेत आणि तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली त्याबद्दल खरंच मनापासून आभार, शुभेच्छा द्या.
आणि मी पण लोकसंदेश न्यूजचे आणि
यशस्वीता बहुउद्देशीय सेवा संस्था.
एस एस बहुउद्देशीय लोक सेवाभावी लोक संस्थेचे मी खूप खूप आभारी आहे आणि तुम्हा सर्वांना स्त्रियांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि मॅडमांना पण खूप खूप thank you.
Thank you so much. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.